या ठिकाणी सांगायचं की डीजे बंदी जी आहे ही पोलीस प्रशासनाने स्वतःहून लादलेली नाही. ही सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी डीजे असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी असतील त्याच्यावरती बंधनं लादलेली आहेत आणि त्या बंधनांचं पालन करण्याचं काम पोलीस विभागाच्या मार्फतीने होत आहे. आता ज्या अर्थी सुप्रीम कोर्टाने या डीजेवरती बंदी आणलेली आहे त्या अर्थी सुप्रीम कोर्टाने निश्चित काहीतरी विचार केलेला आहे. त्याचे काही दुष्परिणाम जे आहेत त्या दुष्परिणामावरती निश्चित त्या ठिकाणी उहापोह झालेला आहे आणि दुष्परिणाम तुम्हाला आम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की डीजेचे दुष्परिणाम काय आहेत. तुम्ही दरवर्षी बघता, गणेश उत्सव असू द्या किंवा इतर कुठले महत्वाचे उत्सव असू द्या, त्या उत्सवामध्ये जेव्हा जेव्हा डीजे वाजतो तेव्हा तेव्हा काहीतरी दुर्घटना एक दोन चार दरवर्षी घडतात. चालू वर्षी सुद्धा अशा दुर्घटना घडलेल्या आहेत डीजेच्या. तुम्ही वाचल्या की नाही मला माहित नाही, परंतु मला या ठिकाणी तुम्हाला त्या सांगायच्या आहेत. त्या डीजेच्या आवाजामुळं बऱ्याच लोकांना बहिरेपण येतं, म्हणजे त्यात वृद्ध लोक तर आहेतच, परंतु तरुण लोक सुद्धा त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांनी, हिंदू बांधवांनी, सगळ्या धर्मियांनी त्या ठिकाणी प्रार्थना केली. कोविड होता बघा एक 4-5 वर्षापूर्वी. कोविडमध्ये आपण कोणी घराच्या बाहेर पडत नव्हतो, सगळे घरामध्ये असायचे, कारण त्यावेळेला बाहेर पडले की लगेच काही संसर्ग होईल असं त्या ठिकाणी वातावरण होतं. आणि जे बाहेर नाही पडले त्यांना सुद्धा संसर्ग झाला घरामध्ये, म्हणजे त्या एकमेकांच्या सहवासामुळे किंवा याच्यामुळे. त्या कोविडमुळे आपल्या जवळच्या अनेक व्यक्ती, आपले नातेवाईक असतील, आपले मित्रमंडळी असतील, ते आपल्याला अनेक जण सोडून गेले किंवा त्या ठिकाणी जे लोक होते त्या कोविडने बाधित, ते आजही त्याचे दुष्परिणाम भोगत आहेत. त्यांना आजही काहीतरी साईड इफेक्ट त्या ठिकाणी वेगवेगळ्या औषधांचे जे आहेत ते आजही आपण झालेले बघायला पाहायला मिळत आहे त्याच्यामध्ये. पण त्यावेळेला आपण एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी नोट केली, ती मला तुम्हाला सांगायची. जरा पाठीमागे आहे की जगामध्ये एकच जात आहे आणि एकच धर्म आहे, तो म्हणजे मानव ही जात आणि मानवता हा धर्म. आणि तुम्ही आम्ही नंतर जे काही धर्म निर्माण केले, जाती निर्माण केल्या, हे नंतर झालेलं आहे. ही तुमची आमची आपण सगळ्यांनी केलेली सोय आहे लक्षात घ्या. तरी पण एवढं असताना सुद्धा आपल्या भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक आपल्याकडे राहतात, छान पद्धतीने राहतात, आपापले सण समारंभ साजरे करतात. भले प्रत्येकाच्या परंपरा वेगळ्या असतील, प्रत्येकाच्या सण समारंभामधल्या रीती वेगळ्या असतील, परंतु उद्दिष्ट ध्येय मात्र काय आहे? एकच आहे, समान आहे. आणि ते म्हणजे समाजामध्ये शांती प्रस्थापित करायची, बंधुता प्रस्थापित करायची, त्याचबरोबर अमन त्या ठिकाणी सगळीकडे निर्माण करायचा. हेच प्रत्येक धर्माचं जे आहे ते ध्येय आहे. प्रत्येक धर्मग्रंथाची शिकवण जी आहे ती प्रत्येक धर्मग्रंथाची शिकवण सुद्धा हीच आहे. फक्त त्या धर्माच्या शिकवणुकीचा चुकीचा अर्थ आपण लावतो काही लोक, आपण म्हणजे काही लोक लावतात, आणि त्याच्यामुळे मग कुठेतरी काही सामाजिक प्रश्न जे असतात ते निर्माण होतात. तर मला वाटतं धर्माचा खरा अर्थ जो आहे तो आपण सर्वांनी जर लक्षात घेतला तर आपल्या भारतासारख्या खंडपरा देशामध्ये कुठल्याही पद्धतीची समस्या आहे ती निर्माण होणार नाही.
ज्यांना कोणाला समस्या निर्माण करायची असेल त्यांच्यासाठी कायदा आहे, त्यांच्यासाठी पोलीस आहे, त्यांच्यासाठी तुम्ही आम्हाला कळवा की साहेब हे असं असं आहे, आम्ही त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करणार. गणपतीमध्ये सुद्धा आम्ही आमचा चोख बंदोबस्त ठेवलेला होता. नवरात्रामध्ये, विजयादशमीमध्ये सुद्धा चोख बंदोबस्त आहे. जे शांतताप्रिय नागरिक आहेत, महिला वर्ग आहे, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीचा संपूर्ण बंदोबस्त या काळामध्ये आमच्या वतीने ठेवला जाणार आहे. त्यातून कुणी जर असा कायदा भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याकडे कुठलाही डोळेझाकपणा त्या ठिकाणी न करता त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई जी आहे ती पोलीस प्रशासनाच्या वतीने निश्चितपणे केली जाणार आहे. पण मला खात्री आहे की तशी वेळच येणार नाही.
सगळ्या मिरवणुकीमध्ये किंवा बंदोबस्तमध्ये असतो, यामध्ये बऱ्याचशा सूचना खूप महत्त्वाच्या असतात. जसं की शासनाने आता आपल्याला गुलाल बंदी दिलेली आहे, तर आपण गुलालाचा वापर करू नये किंवा आपण ज्या मिरवणुकीमध्ये असतो त्या मिरवणुकीमध्ये आपण एक काठ्या वापरायची पद्धत असती, काठ्या बंद झाल्यानंतर आता पाईप वापरायला लागले, तर कृपया करून पाईप किंवा काठ्या आपण आपल्या मंडळाच्या लोकांना वापरू द्यायचे नाही. त्यानंतर आपण मिरवणुकीमध्ये देवीची मिरवणूक काढतो, तर मिरवणूक काढत असताना आपण जे जुने अस्त्र शस्त्र जे असतात त्यांचे, ते कृपया करून कोणीही मिरवणूकमध्ये घेऊन यायचं नाही. आणि बऱ्यापैकी आपल्याला यामध्ये सगळ्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. तरी मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अमोल गायकवाड साहेब यांचं मी आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या जमलेल्या सगळ्या शांतता समिती सदस्य व इतर प्रतिष्ठित व्यक्ती यांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले. त्यानंतर मेहकर.